अधिसंख्य पदावर वर्ग असलेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवेतील तांत्रिक खंड वगळून त्यांना संपूर्ण सेवेविषयी व निवृत्तीविषयक लाभ देण्यात यावे आणि बोगस आदिवासी कर्मचाऱ्यांच्या जात वैधता प्रमाणपत्राची विशेष पथकामार्फत चौकशी करावी या मागण्यांसाठी organisation for rights of human संघटनेच्या वतीने आज संपूर्ण राज्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात आले. संघटनेचे राज्याध्यक्ष शिवानंद सहारकर, कार्याध्यक्ष राजेश सोनपरते यांनी ही माहिती दिली. यावेळी आंदोलनात आदिवासी हलबा, महादेव कोळी, टोकोर कोळी, मल्हार कोळी, ढोर कोळी, माना, गोवारी, ठाकूर, ठाकर, छत्री, धोबा, धनगर इत्यादी अन्य अन्यायग्रस्त जमातीच्या समाज बांधवांनी व कर्मचाऱ्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन जिल्हाध्यक्ष दामोदर खडगी यांनी केले होते. यावेळी नागपूर जिल्हा संघटनेचे जिल्हाध्यक्ष दामोदर खडगी यांनी कार्यकर्त्यांना घेऊन नागपुरात आंदोलन केले.
हे आंदोलन घेण्याची का गरज पडली, तर अनुसूचित जमाती प्रवर्गातील हलबा, माना, गोवारी, कोळी, ठाकूर, ठाकर, मन्नेरवार, धनगर, धोबा, राज असे छत्री असे तेहतीस जमाती आहेत की ज्यांना महाराष्ट्र शासन जातीचं प्रमाणपत्र देत नाही आणि वीस पंचवीस वर्षाआधी ज्यांना जात प्रमाणपत्र दिलेलं आहे त्यांचं जात प्रमाणपत्र स्क्रुटिनी समिती कोणतेही चुकीचे कारणं दाखवून एकोणीसशे पन्नास पूर्वीचे पुरावे नाही असं दाखवून आमचे जातीचे सर्टिफिकेट हे रद्द केल्या जाते, इन्व्हॅलिड केल्या जाते. आणि यामुळे महाराष्ट्र शासनाने आम्हाला, आम्ही नियमित पदावर असताना वीस पंचवीस तीस वर्ष आमची नोकरी झाली असताना आम्हाला अकरा महिन्याच्या तात्पुरत्या अधिसंख्य पदावर आम्हाला वर्ग केलं आणि तेव्हापासून आमचे प्रॉब्लेम सुरू झाले. या अधिसंख्य पदाच्या कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतनवाढ दिलेली नाही, त्यांना ग्रॅज्युएटी, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शन, ग्रॅज्युएटी हे आणि त्याचे सेवाविषयक लाभ, सेवानिवृत्तीविषयक लाभ हे दिले नाही. आणि म्हणून आम्ही गेल्या चार वर्षापासनं आंदोलन, धरणे आंदोलन, साखळी उपोषण, आमरण उपोषण इथे केलेलं आहे.